सरपंच वाडा हॉटेलला. तर आता आम्ही फायनली आलोय. मी एका सुद्धा व्हिडिओ मध्ये आलेलो नाहीये, एका सुद्धा. मला कुणीही व्हिडिओ मध्ये घेतलेलं नाही, मी तुम्हाला फक्त घ्यायला लागल्या.
तुझं तोंड नाही ग चांगलं.
तुझं तोंड नाही ग चांगलं.
गजब बेइज्जती है।
आम्ही आता चाललोय फिरायला, काहीतरी काहीतरी शॉपिंग करायला. जिजाचा काय तेरा नाव आहे वाटतं. होय जिजा? हा, मिनी ब्लॉगर आहे, झालेला आहे, आता बनलेला आहे. आवाज मोठा कर नीट पहिला. असं नाही म्हणायचं. हाय, मी जिजा. म्हण. इथे बोल, इथे बोल.
आम्ही आता शॉपिंग. जिजा, आपण कुठे आहे? आपण आता मिरजत.
मिरजत.
कुणाच्या घरी आल्या जिजा तू? तुमच्या मामीला घ्यायला.
शाबाश बेटा.
मग कुठे चाललोय आपण? शॉपिंग करायला ना? नाही. मग कुठे चाललोय आपण? आपण आता पहिला आता
असं हळूच बघायला पाहिजे.
शॉपिंगला चाललोय का मूवी बघायला चाललोय? जत्रा चाललोय. मार्केटातून. मग तू काय काय करणार जत्रात? अगं पण आज जत्रा नाही आहे, आज शॉपिंगचा डे हाय, जत्रा नसतो आज.
पायात चप्पल नाहीये. आम्ही आता असंच चालत चाललोय. गाडी तिकडे पार्क केल्या, तिकडे चौकात काय गाडी पार्क करायला काय नाही.
आमच्या भावाला गाडी लागली. ऐ गं.
लागली.
जिजा, पप्पी दे, पप्पी.
तूच पप्पी दे.
हा, देतो बघ. म्वा, तू दे.
क्लिप दाखव ना तुझा, तुझा क्लिप दाखव ना.
काय क्लिप दाखव, क्लिप.
क्यूटसा.
हॅलो.
कोण घेणार? तू घेणार आहे? पप्पाला तू घेणार आहे? बरोबर बस जिजा. दुसरा द्या म्हणा. कलर कोणता राहू दे ग?
मुलग्यापेक्षा जास्त नाही आपल्याला.
हे कलर कोणता राहू दे?
इकडे.
जिजा असला वय. सांग त्यांना, सांग ना.
सांग, विचार की त्यांना.
तर गाईज, आज बघूया न्यू सरपंच हॉटेल. ते कुठं आहे मला पण माहित नाही, पण सरपंच हॉटेल कुठे आहे आणि काय काय आहे सरपंच हॉटेलमध्ये मी तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये दाखवतो, नाहीतर माझी आई दाखवेल. आणि तुम्ही नक्की कमेंट करा तुम्हाला कसं वाटलं सरपंच हॉटेल. Thank you. जिजा, आपण कुठे चाललोय ग?
खाण्यात बिझी आहे ती.
ही आमची बहीण जिजा, ती गेम ओव्हर खायला लागल्या, गेम ओव्हर कुरकुरे खायला लागल्या.
हाय बोल जिजा.
हाय कर जिजा, हाय कर, हाय. उम्मा ते उम्मा. जिजा, तुला सरपंच हॉटेल कसं वाटणार?
छान.
मग कुठं चालले आपण? सरपंच हॉटेलला ना? मन सरपंच हॉटेलला चाललोय, मन सरपंच हॉटेलला चाललोय आम्ही, सरपंच हॉटेल चाललोय मन.
पास किती चालली ती?
हे जिजा, मन.
सरपंच जेवण.
आणि आणि हा, आणि
अनेकदा म्हण, अनेकदा.
सरपंच देवाला जेवण करायचं.
चालतंय, हा, तुम्ही पण या. हा.
तुम्ही पण या.
कधी येताय मग? चौघेला. हा, तुला काय वाटते ते बोल. हा, काय वाटते ते बोल.
जाऊया.
हा. सगळं चालूच ठेव. काय ते काय पण बोल.
आपण चिकन म्हणलो.
काय? हा? तू काय खाणार आहेस? तू काय खाणार आहेस?
कोंबडी.
त्या कोंबडी मिळत नाही.
हा.
समज याची बोल तू काय
हे बघ जिजा, तुला सरपंच हॉटेल बघायचंय?
आपण आता इथं मस्त जेवायला
हे सरपंच हॉटेल ऐकी जिजा.
हॉटेलमध्ये जेवायला दे.
कोणत्या?
सरपंच हॉटेलमध्ये.
काय म्हणते? हॉटेलचं नाव काय?
सरपंच.
जोरात जोरात आवाज जोरात.
सरपंच.
संपस संपर्क करा.
सरपंचला संपर्क स्वाद घेण्यासाठी
Please. सरपंचला संपर्क करा.
संपर्क करा लागेल.
मोबाईल मागे.
लागवेल असं का करू?
अरे, काम करून असते ते, काम म्हणून असते ग.
का करू?
जिजा, तुला एसीचं वारे आले?
वय.
कुठे जायला ते वारं? मला काही येईना झालं वारं एसीचं.
ट्रेन चालली, ट्रेन.
हो, ट्रेन कुठे आहे? ट्रेन हो, ट्रेन.
ती दाखव की व्हिडिओ मध्ये.
कुठे दिसायला? स्टॉप झालं काय? हा.
तिथं टाकून.
तुला उद्या वरनं टाकून देईन गाडीवर दुसऱ्या त्या चालल्या बघ मागणं, त्या गाडीवर फेकतो तुला. तुलाच वरती फेकतो, टपातच घालतो त्याच्या.
तुझ्या टप्पट कर.
तुला टपात घालतो बघ की.
तू याला काय शांत करलोस?
तू शानपणा करू नको.
तिला म्हणे चेचायला येते म्हणे.
तुला चिचीनच.
तुझ्या खबर दादून.
कशात कशात कशात?
तुला खलबतात घालून चिचीन.
ती खलबतच म्हटली.
तुम्हाला पण खबर चिची.
खलबत चिचीन.
खळबळा जिजी खळबळात, खळबळात जिजी खळबळात.
तुम्ही कमाल घेतलास का?
जिजा इथे, जिजा इथे, इथे.
काच नाही.
ए डुमे, इथे ये. हा.
काच नाही.
तुलाच मुका मारेन.
तुम्हाला त्याला तुम्ही मारलाय मला.
इथे येऊन बोल.
तू मला सांगू नकोस तू.
सांगू नका.
तू मला नको सांगू सा.
बाबा, तुम्ही समजणार.
तू सांगूच नकोस मला तू काय.
तू मला पण सांगू नकोस.
ए, बघ गाड्या. लई शाने आहेस तू.
आम्ही खरंच यायचं यायचं म्हणत होतो सरपंच वाडा हॉटेलला, तर आता आम्ही फायनली आलोय. तर आता इथनं पुढं आवाज येईल यांचा. साहेब कुठे आलोय?
पण जेवायला आलोय सरपंच.
एवढं काय असं भूक लागली म्हणा, भूक लागली. बघूया आपण.
समजणार वेदना कशी एवढं कसं.
भावाचंच आहे ना तुमच्या?
अमोल आणि अजय त्यांनी दोघांनी मिळून जे संघर्ष करून जे हॉटेल उभं केल्यात बघण्यासारखं आहे.
बर. बर.
तिथे जाऊन पहा आणि सगळ्यांनाच दाखवा. इथली मिरची ताकद काय आहे?
अगं हे मशाल ग. हे बघ, हे मशाली लावल्यासारखं लावल्यात ना ते.
चल. चल.
काय झालं?
दौडला फिरतात माहितीये का दौड?
काय झालं जिजा?
हे जिजा.
अगो बाई, डोळ्यात पाणी यायला लागलंय.
काय झालं?
ते दौड असते माहितीये का दौडला?
काय म्हटले तुला? जा म्हटले.
ते सगळीजण कासुटा वगैरे घालून येतात माहितीये का, पोरी लहान लहान, आणि ते हातात ज्योत असते बघ, ज्योत.
हा?
हा, तसं ज्योत लावले.
चल.
कोण?
काय?
हे घेऊन ये.
तू जा की घेऊन. नाही, खप्पन आहे, खप्पन.
कोण आहेत बा ते?
आस्ते कदम म्हणा.
काय असते का मग बघा.
आस्ते कदम म्हण बा, जोरात एकदम खणखणीत म्हण.
ते कदम मला तुपटी नजापटी शिवनापटी लाज जलन सोना पपंद छटिया फुलांद लाजाडीला छट्ट धन शिवाजी महाराज की
जय.
जय.
संभाजी महाराज की जय.
संभाजी महाराज की.
जय.
गुड गुड. चला पाया पण अनेकदा चला या.
शान ग ते बाळ. ग ग ग शान ते. राहू दे थांब.
पण ना.
हा, काय काय
तिथं एक
कुठं वरून वरून काय चाललंय यार तुमचं? जिजा झोपली काय?
श्रेयस काढला ना? लाईव्ह नाही, नाही, लाईव्ह नाही आहे. लाईव्ह नाही, हे झालेले झालेले झालेले.
आम्ही शिफ्ट होतो इकडे. ते वाले नॉनव्हेज आहेत, हे तिघ, आम्ही व्हेज आहे.
चपाती आहे ना?
जाऊ शकू नका का? मी खात नाही.
<laughs> त्याला काय म्हणतेस? त्याला काय म्हणतेस?
समज.
डोळे झाकून हा म्हण अनेकदा.
जाऊ शकू नका. नाही.
<laughs> डुम्मे काय बघायलाय? मी एका सुद्धा व्हिडिओ मध्ये आलेले नाहीये, एका सुद्धा. मला कुणीही व्हिडिओ मध्ये घेतलेलं नाही. मी तुम्हाला फक्त घ्यायला लागल्या.
तुझं तोंड नाही ग चांगलं.
आम्ही जाऊन आलो आता हॉटेलला. जेवण कसं वाटलं रे?
छान.
तुला ग?
मस्त.
एकदम बेस्ट.
चला,
जेवण तर छान वाटलंच, पण वातावरण एकदम बेस्ट.
मस्त, खरंच छान वाटलं.
असं वाटलं की एकदम राजवाड्यात जाऊन जेवलोय. <laughs>
नाही नाही, खरंच छान वाटलं. चला मग आता आम्ही इथेच व्लॉग एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Good, best, best means best hotel forever.
हो, बाय.